नमस्कार, मी आहे सोनम. तुम्हा सर्वांचे शायरी सुकून मंचावर अत्यंत मनपूर्वक स्वागत करते. आणि हो, आज आहे आषाढी एकादशी. त्यानिमित्त तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा शायरी सुकून मंचातर्फे आणि माझ्यातर्फे सुद्धा. मला ना हे सांगताना अतिशय आनंद होत आहे की आज मी तुमच्या सर्वांसाठी आपल्या लाडक्या विठ्ठल रुक्माई यांच्यावर आधारित शायरी पेशकश घेऊन आले आहे. तुम्ही सर्वजण विठ्ठू माऊलीच्या भक्तीत मग्न आहात ना? मला आणि माझ्या आमच्या शायरी सुकून मंचालाही तुमच्या भक्तिरसात सामील करून घ्या. आज मी आषाढी एकादशीवर आधारित शायरी विठ्ठल आणि रुक्माई यांच्या चरणी अर्पण करते. आता प्रथम ऐकूया नेहा मॅम यांची ही शायरी. पांडुरंग पांडुरंगाचा गजर मनात असा रंगून जातो, एकादशीचा सोहळा जीवन तृप्त करून देतो. किती छान वर्णन केले आहे ना एकादशीचे, ते पण अगदी कमी शब्दात अगदी अचूकपणे. चला तर अजून एक शायरी नेहा मॅम यांची ऐकूया. मन हे पांडुरंग, तन हे पांडुरंग, एकादशीचा उत्साह भरतो भक्तीचा रंग. आहे ना सुंदर शायरी? तुम्हाला सांगू का, भक्ताने श्रद्धेने बोललेला एक एक शब्द ईश्वरचरणी अर्पण होतो आणि तो देवाला नक्कीच भावतो, कारण देव हा भक्तीचा भुकेला आहे, हो की नाही? म्हणून तर मी सुद्धा ना आज शायरी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता आपण प्रथम आषाढी एकादशीचे महत्त्व जाणून घेऊया. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवसापासून भगवान श्री विष्णू हे चार महिने क्षीरसागरमध्ये शेषनागवर योग निद्रा अवस्थेत असतात. याला चातुर्मास देखील बोलले जाते. खूप काही रूढी परंपरा पाळल्या जातात. पंढरपूर आणि वारी यांचे जे अतूट नाते आहे ते पण आपण समजून घेऊया. पण आता एक शायरी विठ्ठल रुक्माई यांच्यावर आधारित मी लिहिली आहे, ती पण ऐकून घ्या. सावळ्या विठ्ठला तुझे रूप मनोहरी, ध्यानी मनी अंतरी तुझीच भक्ती सारी.
तुझ्या चरणी वैष्णवांची वारी, तुझ्या चरणी वैष्णवांची वारी, सर्वांचे दुःख देवा आता फक्त तूच हारी. सर्वांचे दुःख देवा आता फक्त तूच हारी. माझ्या या शायरीतील भावना तुमच्या देखील आहेत ना? मला माहीतच होतं, कारण भक्तांच्या भावना वेगळ्या असू शकत नाहीत. चला तर आता जाणून घेऊया पंढरपूरविषयी आणि देहू आळंदीतून जाणाऱ्या पालखीविषयी. देहू आळंदी येथून संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका चांदीच्या रथातून हजारो किलोमीटर चालत वारकरी पंढरपुराकडे रवाना होतात. हजारो लाखो वारकरी त्यामध्ये असतात. सर्व वयोगटातील लहान थोर सर्व महिलाही सह सहभागी असतात. त्यांच्या डोक्यावर तुळशी वृंदावन असते आणि चेहऱ्यावर भक्तिभाव ओसंडून वाहत असतो. मुखी नाम पांडुरंगाचे असते. ज्ञानबा तुकारामाचा घोष करत अक्षरशः हे वारकरी तल्लीन होऊन नाचत गात फुगड्या खेळत आषाढी एकादशीला पंढरपूरला पोहोचतात. दुःख, त्रास, वेदना सर्व विसरून विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी व्याकुळ असतात. महाराष्ट्राच्या या संस्कृतीचा वारसा अविरतपणे सोळाशे पंच्याऐंशी पासून सुरू आहे. सर्वात प्रथम संत तुकाराम महाराज यांचे धाकटे पुत्र नारायण महाराज यांनी चांदीच्या रथातून संत तुकाराम महाराज यांच्या पादुका घेऊन पंढरपूरची वारी केली आणि मग अनेक दिंड्या त्यामध्ये सामील झाल्या. तोच उत्साह, तीच भक्तिभावना आणि तीच सामाजिक बांधिलकी आजही नजर येते सर्वांच्या. देवाच्या भेटीसाठी भक्त पुंडलिक यांच्यासाठी द्वारकेहून स्वतः श्रीकृष्ण विठ्ठल रूपात पंढरपूरला आले. आणि भक्त जेव्हा आईवडिलांच्या सेवेमध्ये मग्न होता तेव्हा त्यांनी स्वयं श्रीकृष्णाला वीट बसण्यासाठी किंवा उभं राहण्यासाठी दिली, तर श्रीकृष्ण हे तिथेच जी वीट दिली त्याच्यावरच उभे राहिले आणि तेही अठ्ठावीस युगे उलटून गेले तरीही, कारण तशी पुंडलिक यांची इच्छा होती की देवाने तिथेच थांबावे, सर्वांच्या इच्छा पूर्ण करावे.
आणि म्हणूनच द्वारकेचे श्रीकृष्ण विठ्ठल रूपामध्ये पंढरपूरमध्ये अवतरले आणि सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तिथेच थांबले आणि त्यांच्याबरोबर रुक्मिणी माताही आली. आषाढी एकादशीला या देवाचे अलौकिक अद्भुत रूप पाहण्यास सर्वजण आतुर असतात. विठ्ठल रुक्माई यांचे रूप डोळ्यात साठवण्यासाठी सर्व वारकरी, सर्व भक्तगण आतुर असतात. चला तर अजून दोन शायरी मी विठ्ठल चरणी अर्पण करून तुमचा निरोप घेते. मुखी नाम तुझे विठुराया, माझ्यावर असू दे तुझी छाया. मुखी नाम तुझे विठुराया, माझ्यावर असू दे तुझी छाया. विसरून सारी मोह माया, मन हे अर्पिले तुझ्या पाया. विसरून सारी मोह माया, मन हे अर्पिले तुझ्या पाया. भक्तांवरती सदा राहो देवा तुझी अखंड माया. आता अजून एक शायरी मी ऐकवते, ती सुद्धा ऐका. पांडुरंगा कर कृपा, बरसू दे सर्वत्र पाऊस धारा. पांडुरंगा कर कृपा, बरसू दे सर्वत्र पाऊस धारा. सुखी समृद्ध राहू दे हा महाराष्ट्र, हा देश सारा. सुखी समृद्ध राहू दे हा देश, हा महाराष्ट्र सारा. आस तुझीच तू घे धाव, थांबव आता संकटांचा मारा. आस तुझीच तू घे धाव, थांबव आता संकटांचा मारा. तुझे चरणी नतमस्तक झाला भक्तगण हा सारा. तुझे चरणी नतमस्तक झाला भक्तगण हा सारा. विठ्ठल रुक्माई यांना नमन करून मी तुमचा निरोप घेते, कारण तुमचा मी भरपूर वेळ आत्ता घेतला आहे. सर्वजण भक्तीमध्ये तल्लीन आहात. विठ्ठल चरणी माझाही नमस्कार आहे. विठ्ठल रुक्माई यांना नमन करून मी तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूया शायरी सुकून मंचावर असेच काही खास दिवशी शायरीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, आनंदी राहा. माझी शायरी पेशकश ऐकण्यासाठी जो तुम्ही वेळ दिला आहे त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे.
आता निरोप घेते. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तुम्हाला शायरी ऐकायला आणि शेअर करायला आवडत असेल, तुमच्या भावनांशी निगडीत सर्व शायरी शायरी सुकून मंचावर तुम्हाला सापडतील. त्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल तर शायरी सुकून डॉट कॉम आणि स्पॉटीफायसारख्या सतरापेक्षा जास्त प्लॅटफॉर्मवर जाऊन शायरी सुकूनला सर्च करावे लागेल, फॉलो करावे लागेल आणि हो, तुमच्या मनपसंत शायरी तुम्हाला तिकडे नक्कीच भेटतील. तर आता निरोप घेते. माझ्यासाठी वेळ काढून जो तुम्ही ही शायरी पेशकश ऐकली आहे त्याबद्दल तुमची मी खूप खूप आभारी आहे.